रिद्देश, आता तुम्ही नेमके कुठे उभे आहात आणि या क्षणी काय चित्र आहे Mumbai Localचं?
बोल बोल रितेश, बोल देश. नक्की सध्या आपण पाहिलं, मी आता सध्या मुंबईच्या हार्बर लाईनवर उभे. सध्या आपण पाहू शकतो नागरिकांच्या इकडे खूप गर्दी झालेली आहे. मागील पंधरा ते वीस मिनिटापासून जे रेल्वे आहे ते उशिराने धावत आहे. काल शर्मा नावाच्या एका मोटरमॅनची मृत्यू झाली होती आणि त्या मृत्यूनंतर आज त्यांच्या अंत्यदर्शनाकरता मोटरमॅन हे त्यांच्या घरी गेले होते आणि त्या
तरी रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दिली जात आहे. तसं दुसरीकडे आपण पाहिलं, काल जी घटना झाली होती तो अपघात होता की तो आत्महत्या होती असा देखील प्रश्न एक मोटरमॅनकडून हा उपस्थित केला जात आहे. कारण काल मोटरमॅन हे ते जे गाडी चालवत होते तेव्हा त्यांच्याकडून एक सिग्नल चुकून सुटलं होतं आणि त्यामुळे आम्हाला जावा इन्क्वायरीला समोर.
निश्चितपणे रिद्देश, कदाचित प्रचंड गर्दीमुळे असेल तुमचा आवाज नीटपर्यंत पोहोचत नाहीये, नीट पद्धतीने पोहोचत नाहीये प्रेक्षकांपर्यंत. मात्र तुम्ही जे म्हणताय, जी दृश्य दाखवताय त्यावरून कल्पना येते आहे की प्रचंड गर्दी झालेली आहे आणि या सगळ्या मोटरमनच्या वादामध्ये त्यांच्या भावनांच्या इतर सगळ्या गोष्टींचा जो वेगळा मुद्दा आहे, मात्र गर्दी सध्या प्रचंड झालेली आहे त्याची ही काही दृश्य आहेत. या क्षणाची लाईव्ह दृश्य आहेत. कशा प्रकारे गर्दीनी खचाखच भरलेल्या लोकल रेल्वे स्टेशनवर येत आहेत आणि त्यानंतर या लोकलमध्ये चढण्यासाठी मुंबईकरांना प्रचंड जीवाची घालमेल करावी लागते आहे. अनेकांना या लोकलमध्ये चढणं देखील शक्य होत नाहीये. शनिवारी रात्रीची वेळ आहे, दुसरा शनिवार आहे, या वेळात इतकी गर्दी Mumbai Localला नसते. दुसरा रविवार असल्यामुळे अनेक सरकारी कार्यालयांना सुट्टी असते. शिवाय वीकेंड असल्यामुळे अनेक कॉर्पोरेट कंपन्यांची कार्यालये देखील शनिवार रविवारी बंद असतात. त्यामुळे वीकडेजच्या तुलनेमध्ये शनिवारी आणि विशेषतः दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी गर्दी कमी असते. मात्र रेल्वेचा खोळंबा झाल्यामुळे, मोटरमन गैरहजर राहिल्यामुळे आणि सिग्नल यंत्रणेत बिघाड झाल्यामुळे सध्या प्रचंड गर्दी वेगवेगळ्या रेल्वे स्टेशन्सवर झालेली आहे. आणि मुंबईमध्ये कशा प्रकारे कसरत करत आता मुंबईकरांना आपापल्या घरी पोहोचावं लागतंय, कामावरून घरी परतावं लागतंय, याची ही ताजी दृश्य थेट या क्षणी जे घडतंय ते आपल्याला स्क्रीनवर दिसतं आहे. मुंबईमध्ये थोड्याफार फरकाने प्रत्येक रेल्वे स्थानकावर अशाच प्रकारचं चित्र आहे. आपण बघताय उजव्या बाजूच्या कोपऱ्यात जर आपण स्क्रीन बघितली तर अनेक मुंबईकर आहेत ज्यांना या लोकलमध्ये चढणं शक्य नाहीये. या रेल्वे लोकलच्या दाराचं चित्र आपण बघू शकता, जी बाहेर लोकल लटकलेली आहेत अक्षरशः, त्याच्यापेक्षा एकही माणूस त्याच्यामध्ये आत घुसणं शक्य नाही आणि त्यामुळे आता पुढच्या लोकलची वाट बघत अनेक प्रवासी खोळंबलेले आहेत आणि संध्याकाळी सहा पासून हीच अवस्था आहे. मुंबईकरांना प्रचंड वेळ जातो आहे. दुसरी दृश्य आहे ठाण्यातली. एकीकडे कुर्ला स्टेशनवरची परिस्थिती जी आता आपण बघत होतो आणि दुसऱ्या विंडोमध्ये ठाणे रेल्वे स्टेशन जिथे प्रचंड मोठं गर्दीचं सेंटर मानलं जातं, कारण जी ट्रान्स हार्बर रेल्वे आहे ते सुद्धा ठाण्याला जात असते, त्यामुळे ठाण्यामध्ये सुद्धा प्रचंड गर्दी झाली.
तर ठाणे स्टेशनवरच्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी, बघूया.
एका मोटरमनच्या आत्महत्येमुळे दिवसभर आज मध्य रेल्वेचा वेळापत्रक जो आहे तो खोळंबलेला पाहायला मिळालेला आहे. आता सध्या मी आहे ठाणे रेल्वे स्थानकामध्ये आणि ही ठाणे रेल्वे स्थानकाची ही परिस्थिती आहे. दिवसभर अशीच परिस्थिती सर्वच मध्य रेल्वेच्या रेल्वे स्थानकांवरती पाहायला मिळालेली होती. रेल्वेतील बहुतांश मोटरमन काल झालेल्या मृत्यूच्या मोटरमनच्या अंत्यसंस्काराला गेले होते, तर सर्व मोटरमन कर्मचाऱ्यांनी आज फक्त सिंगल ड्युटी करणार, डबल ड्युटी करणार नाही असे अचानकपणे जाहीर केल्यामुळे ही सर्व लोकलची वेळापत्रकं जी आहेत ती खोळंबलेली आहेत. त्यामुळे कुठेतरी रेल्वे प्रवाशांची मोठी गैरसोय जी आहे ती निर्माण झालेली आहे. अचानकपणे मोटरमननी कामावरती येणार नाही असं जाहीर केल्याच्या नंतर हा सर्व मध्य रेल्वेचा रेल्वे पत्रक जो आहे, वेळापत्रक जो आहे तो पूर्णपणे कोलमडलेला आहे आणि त्यामुळे मध्य रेल्वेच्या ह्या रेल्वे प्रवाशांचा प्रवासांना या संपूर्ण प्रकरणाचा नाहक त्रास होताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे कुठेतरी मध्य रेल्वेने मोटरमन उपलब्ध करावे आणि प्रवाशांची गैरसोय जी आहे ती दूर करावी अशी मागणी आता सामान्य रेल्वे प्रवाशांकडून करण्यात येते. कॅमेरामन संदीप भारतीचा निकेश शार्दूल, pudhari news, ठाणे.